जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. हिंदू धर्मजागृती सभा यशस्वी करण्याच्या हिंदुत्वनिष्ठांच्या बैठकीत निर्धार. नंदुरबार येथे हिंदू सेवा सहाय्य समिती आयोजित विराट हिंदू धर्मजागृती सभा मे अठरा रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता श्रॉफ हायस्कूल मैदानावर आयोजन करण्यात आले आहे. या सभेचे व्यापक नियोजन करण्यासाठी हिंदुत्वनिष्ठ यांची बैठक मोठा मारुती मंदिर येथे आयोजित केली होती. या बैठकीत हिंदुत्वनिष्ठ यांनी हिंदू धर्मजागृती सभा अभूतपूर्व यशस्वी करण्याचा निर्धार केला. नंदुरबार येथे होणाऱ्या या हिंदू धर्मजागृती सभेचे प्रमुख वक्ते म्हणून कालीपुत्र कालीचरण महाराज यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. सभेच्या पूर्वनियोजन बैठकीत सुरुवातीला भागवतकार हभप अविनाश जोशी महाराज, भागवतकार पंडित रवींद्र पाठक गुरुजी यांचा हस्ते सभेच्या भिंतीपत्रकांचे वैदिक मंत्र घोषाने विधिवत पूजन करण्यात आले. विघ्नहर्ता श्री गणेशाचा श्लोकाने बैठकीला सुरुवात करण्यात आली. बैठकीत शहर आणि ग्रामीण भागात भिंतीवर, रिक्षावर पोस्टर्स लावणे, घरोघरी निमंत्रण पत्रिका पाठविणे, ग्रामीण आणि नंदुरबार शहरात विविध भागात बैठका घेणे, चौकाचौकात बॅनर्स लावणे, सोशल मीडियावर प्रभावी प्रचार प्रसार करण्याचा निर्धार उपस्थित हिंदुत्वनिष्ठ यांनी केला. यावेळी सभेचा पोस्टर्सचे अनावरण उपस्थित भागवतकार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, विविध जाती समाजाचे अध्यक्ष, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, व्यायामशाळा, गणेश मंडळाचे प्रतिनिधी यांचा शुभहस्ते करण्यात आले. बैठकीला मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी उपस्थित होते. बैठकीचे सूत्र हिंदू सेवा सहाय्य समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी मांडले. बैठक यशस्वीतेसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवकांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.